नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मस्त तोडल्याची भाजी. तर आपल्या ग्रामीण भागात भरपूर भेटतात त्या तोडल्या. तर ही तोडली कशी असते ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. ग्रामीण भागात तर सगळेजण ओळखतात, पण शहरांमध्ये काही जणांना ओळख लागत नाही की ही भाजी कसली आहे ते. तर चला आज आपण बनवणार आहोत तोडल्याची भाजी. तर चला करूया सुरुवात. तर बघा, मी इथं अडीचशे ग्राम तोडले घेतलेले आहेत आणि आमच्याकडे याला तोडल्या पण म्हणतात किंवा तोडली पण म्हणतात. तर बघा, अशी साईज आहे, थोडी मोठी साईज घेतलेली आहे मी. तर याच्यात लहान साईज पण असते, तुम्ही लहान साईज पण निवडली तरी चालेल. तर मी आता याचे काप करून घेते, तोडलीचे काप करून घेते. तर बघा, मागचा भाग आणि पुढचा भाग काढून घ्यायचा आहे ज्यावेळेस आपण त्याचे काप करू त्यावेळेस. तर असा भाग काढून घ्यायचा आहे आणि याचे मी आता उभे काप करणार आहे, लांब काप. तुम्ही गोल पण करू शकता किंवा गो असं लांब पण करू शकता. तर बघा, मी अशा प्रकारे त्याचे चार भाग करून घेणार आहे आणि याचा कलर बघू शकता तुम्ही, थोडासा लालसर कलर आहे, तर कारण ही पिकलेली आहे. कारण जी मोठी साईज घेतो आपण ती पिकलेली असते आणि ना बारीक साईज घेतली तर ती कवळी असते. तर मी थोडी मोठी साईज घेतली होती, कारण मोठी साईजची थोडीशी चव वेगळी लागते, आंबट लागते, नॉर्मल आंबट लागते, म्हणून मी थोडीशी मोठीच घेतलेली आहे साईज. तुम्हाला आंबट आवडत नसेल तर तुम्ही छोटी साईज घ्या. तर बघा, मी जे तोडलीचे काप करते तर ती तोडली नाजूक होती म्हणून ती अशी तिचा कलर असा वेगळा आलेला आहे. तर बघा, मी अशाच प्रकारे पूर्ण काप करून घेतलेले. तर बघा, ही थोडीशी कवळी होती तोडली तर हिचा कलर वेगळा आलेला आहे आणि हिचा कलर वेगळा आलेला आहे. तर बघा, इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल थोडं कमी टाकणार आहे मी, कारण आपल्याला ह्या तेलामध्ये फक्त मीठ घालून शिजवून घ्यायचे, जास्त तेल वापरायचं नाही आहे. तर आता आपण ज्या तोडल्या चिरून घेतल्या आहेत तर त्या शिजवून घेऊ आपण दोन मिनटं. छान असं तेलात परतून घ्यायचे आहेत, मस्त मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. शिजवल्यामुळे काय होतं, त्याची चव छान लागते तेलात शिजवल्यामुळे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे, कारण मिठात शिजवल्यामुळे त्याची चव वेगळीच लागते. तर दोन मिनटं मी अशाच तेलात शिजवून घेते आणि दोन मिनटं झाकण ठेवते त्याच्यावर. आता आपण दोन मिनटानंतरच बघू. तर दोन मिनटं झाले आहेत, आता बघू आपण. छान असे नॉर्मल मऊ झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. कलरही थोडा चेंज झालेला आहे.
तर आता आपण ह्या तोडल्या दोन मिनटं छान अशा शिजवून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, कलरही मस्त चेंज झालेला आहे. आता आपण या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघा, मी अशा प्रकारे पूर्ण आता तोडल्या काढून घेते. आणि आता आपण ह्याच कढईमध्ये परत भाजीला फोडणी देणार आहोत. तर मी अजून परत त्याच्यात तेल ॲड करणार आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला जिरं घालायचं आहे आपल्या आवडीनुसार. तर बघा, छान असं तडतडतंय जिरं. आणि लसूण घेतलेला मी एक कांडी, तर लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूणचा वापर मी थोडा जास्त करणार आहे, कारण ह्या भाजीला लसूण जास्त घालायचा. तर बघा, लसूण पण मी असं एक मिनटं तेलात फ्राय करून घेते आणि छान असा कलरही चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता आणि तोही बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता याच्यात सुद्धा आपल्याला कांदासुद्धा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे कलर चेंज होईपर्यंत. तर बघू शकता तुम्ही, नॉर्मल कलर चेंज झालेला आहे. तर बघा, छान असं कांदासुद्धा फ्राय झालेला आहे मस्त. आता आपण याच्यात आपल्या आवडीनुसार तिखट वगैरे ॲड करायचं आहे. तर इथं मी अर्धा चम्मच मसाला घेतलेला आहे, जो मी घरीच तयार केलेला आहे तो मसाला, आणि एक चम्मच तिखट घेतलेलं आहे. मसाला मी कमी घेतला होता, तिखट थोडं नॉर्मल वाढवलेलं आहे आणि हळद पावडर. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बराबरीने सुद्धा मसाला आणि तिखट घेऊ शकता. तर मसाला छान असा तयार झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आता नॉर्मल मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे ना, ह्या पाण्यात थोडा शिजवून घ्यायचा आहे. थोडं पाणी टाकून जर मसाला शिजवला तर त्याला छान असं तेल सुटतं भाजीला. बघू शकता तुम्ही, थोडा तेल सुटलेलं आहे मस्त, कलरही छान आलेला आहे. आता आपण ज्या तोडल्या चिरून घेतल्या होत्या ते आता त्याच्यात ॲड करायचे आहेत. या भाजीला काही जास्त वेळ लागत नाही, पटकन होते तयार. आता मसाला आणि ज्या तोडल्या आपण त्याच्यात ॲड केल्या त्या छान अशा एक मिनटं मिक्स करून घ्यायचं, छान असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, मी अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेले आहे. आणि आता आपण परत दोन मिनटं त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि आता आपण दोन मिनटानंतरच बघू.
तर चला मग आता बघू आपण, दोन मिनटं झालेली आहेत. तर बघा अशा प्रकारे छान शिजलेल्या आहेत तोडल्या मस्त आणि कलरही बघा छान आलेला आहे मस्त. नॉर्मल थोडा कच्चापणा आहे त्याच्यात राहिलेला. तर आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करू आता. तर बघा मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आपल्याला थोडं चवीनुसार अजून परत मीठ ॲड करायचं आहे. मीठ कमीच टाकायचं आहे कारण मी अगोदर तोडल्या शिजवताना पण मीठ ॲड केलेलं होतं, आता नॉर्मलच टाकायचं आहे. अजून परत मी एक मिनिट असं मिक्स करून घेते. बघा अशा प्रकारे मिक्स करून घेतलं आणि आता थोडं अजून नॉर्मल पाणी टाकायचं, कारण नॉर्मल थोडी मला कच्ची वाटते भाजी, तोडल्याची भाजी, म्हणून मी नॉर्मलच पाणी ॲड केलेलं आहे. आणि आपल्याला ही सुकी भाजी बनवायची म्हणून जास्त पाणी ॲड करायचं नाही. तुम्हाला जर थोडा रस्सा वाढवायचा असेल तर तुम्ही जास्त पाणी ॲड करू शकता. तर बघा मी असं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता परत झाकण ठेवायचं आहे आपल्याला याच्यावर. आता मी परत दोन मिनिटानंतर बघते. तर चला दोन मिनटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही छान अशी मस्त तोडल्याची भाजी तयार झालेली आहे आणि छान अशी मऊ झालेली आहे. आणि कलरही बघा, तेलही बघा, खूप छान असं तेल सुटलेलं आहे. मी तेलाचा सुद्धा वापर कमीच केलेला होता, एकच नंबर झालेली आहे. तर मी परत अजून एक मिनटं झाकण ठेवलं, वाफेत छान असं शिजवून घेतलेले आहेत आणि छान अशी एक नंबर भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्या तोडल्या आपल्याला उन्हाळ्यातच खायला भेटतात, जास्त करून हिवाळा किंवा पावसाळ्यात नाही भेटत. तर इकडे मी प्लेट घेतलेली आहे आणि आपली जी कढईवर जी प्लेट ठेवली होती मी तेच प्लेटमध्ये आता भाजी तुम्हाला काढून दाखवते. वा वा वा, बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशी अप्रतिम तोडल्याची भाजी तयार झालेली आहे मस्त. खूप साधी आणि सोपी पद्धत सांगितलेली मी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.